ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन भीम नाही करतील काय.
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय. आई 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 आई.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family dot com.
अहो ऐकलं का? अहो ऐकताय का? अहो ऐकलात का?
तीनदा ऐकलं,
पण मी काहीच सांगितलं नाहीये.
मग ते नाहीच ऐकलं.
मी काय म्हणते की
हे म्हण ना, काय म्हणायचं ते म्हण ना. पॉज कसला घेते?
ते त्याचं काय झालं माहितीये का?
इथं मला ऑफिसला जायला उशीर झालाय.
ते ना
हे काय झालं त्याचं? त्याचं काय झालं तुला समजत नाही का?
ते तुम्ही तुम्ही जरा गप्प बसा हो, तुम्ही आधी गप्प बसा.
मला ऑफिसला जायला उशीर होतोय.
तुम्हाला काय सांगायचं ना ते पण विसरून गेले मी गडबडीत.
गप्पा बसा सांगायला आली होतीस का?
नाही, हा हा आठवलं आठवलं. ते ना आपलं बिल भरा पहिलं विजेचं, आजची शेवटची तारीख आहे.
आजची शेवटची तारीख म्हणजे आज भरलं नाही तर कनेक्शन तोडणार.
हो. मग
अगं बरं झालंस तू मला आज सांगितलंस, ते तोडलं असतं कनेक्शन. धन्य आहेस तू, खरंच थोर आहेस तू, थोर आहेस.
हम्म तुम्हीच म्हणत होता आणि संध्याकाळी सांग म्हणून.
Thank you, thank you home minister, thank you.
अच्छा पुरे झाला ड्रामा, पळा आता, पळा ऑफिसला.
ए तू एक काम करते का?
काय?
मला ॲज it is ऑफिसला जायला उशीर झालाय.
हम्म.
आता मी त्या लाईनीत उभा राहिलो ना तर संध्याकाळपर्यंत नंबर लागेल असं वाटत नाही. शेवटचा दिवस आहे ना. तू एक काम कर ना, सेवक सेवकला पाठव.
हम्म.
हा,
सेवकला त्याला कधीपासून दूध आणायला पाठवलाय मी, अजून आला नाहीये तो.
कुठे कुठे पाठवलायस? कुठे? गोरेगावला, कोल्हापूरला का गडहिंग्लजला?
नाक्यावरच्या दूध केंद्रावर पाठवलाय.
कधी कधी पाठवलास?
अं, दोन तास झाले असतील.
दोन तास? आणि तो परत आलेला नाहीये.
नाही,
पण तू मला चहा दिलास मागाशी.
तो कालचा होता संध्याकाळी केलेला.
कालचा संध्याकाळचा चहा तू मला आज दिलास.
हो, त्यात माशी पडली होती म्हणून संजूने बाजूला काढून ठेवला होता, पण मला काय माशी दिसली नाही म्हणून तोच दिला गरम करून.
हे जे काय रिसायकलचं पेव फुटलंय ना अलीकडे, फार थो थोर आहेस का तू? थोर आहेस, थोर आहेस, थोर आहेस.
हम्म, ठीक आहे ठीक आहे.
हा, मी मी जातो. ते सेवकला मात्र सांगा सगळं घेतलंय का देवा?
हो हो सांगते सांगते. तुम्हाला उशीर होतोय ना, पळा आता.
हो जातो जातो.
चला मी पण कामाला लागते. चला मी पण कामाला लागते.
बाय साहेब.
आई गं!
मी सेवक सेवक.
सेवक, काय हा तुझा अवतार?
मला जरा खाऊ द्या, मग मी सांगतो तुम्हाला व्यवस्थित.
तू आता खाऊन पिऊन झाल्यानंतर सांगणार आहेस का?
मला जरा दम खाऊ द्या, मग मी तुम्हाला सांगतो, असं म्हणायचं होतं मला.
हे हे कधी बोलणार? माझा दम गेल्यावर?
तर काय दम खायला येलच मिळालं नाही ना मला, म्हणून.
बोल आता.
हा, त्याचा काय झाला, मी दूध घ्यायला दूध केंद्रावर गेलो होतो.
हम्म. हम्म.
तिथं माझी हेमा पण आली होती.
कोण हेमा?
माय लव,
काय?
माय माय ज्याला परत दम लागला मला. माय माई लव माईलवणकर, ते मालवणकर आहेत ना, मालवणकर, ते सान्यांच्या वरती राहतात ना.
हा हा, पुढे पुढे पुढे.
हा, पुढे नाही, ते सान्यांच्या वरती राहतात ना.
अरे बाबा पुढे
पुढे नाही, सान्यांच्या वरती राहतात, वरती. हा हा हा, अहो पुढे ना, सान्यांच्या वरती राहतात, पुढे काय?
पुढे पुढे. अरे ए बाबा पुढे बोल असं म्हणते मी.
झाला मग असं बोला ना तुम्ही, असं येता काय, मना पण खाल्लं पाहिजे ना. हा, तर त्यांची मोलकरी आहे ना, मोलकरीण ती हेमा, ती पण दूध केंद्रावरती आली होती.
हा अच्छा, मग?
तर तिथं दूध केंद्रावरती सिल्वर बॉडी व्यायामशाला आहे ना, त्याचा पेलवान भस्को भस्को आलेला, भस्को.
हा हा कळलं, पुढे.
हा, त्यांनी पाच लिटर दूध घेतला, पाच लिटर.
मग?
तुम्हाला माहिती आहे, तो एका येलेला पाच लिटर दूध आणि दोन डझन अंडी खातो.
अरे आपला विषय काय चालला होता आणि तू काय सांगतोयस मला?
हा, काय हा, ज्याला भावनेच्या भरात लय वाहत गेलो ना मी दुधात, ज्याला त्याचा काय झाला, मग तिथं तर आलेला, त्यांनी हेमाला बघितली आणि हेमाचा हात पकडला असा, म्हणजे असा पकडला आणि हेमाला हेमाला परपूस केला.
हा हम्म हम्म. प्रपोज?
हा, परपूस परपूस
प्रपोज म्हणायचंय का तुला?
तास तास तर बोललो मी, परपूस केला. तशी हेमा घाबरली आणि माझ्या शरणाला आली.
वा, आपण जसे दुर्बलांचे कैवारीच ना.
हा हा, मग मी पण मग कमी नाही, मी पण भस्कोच्या अंगावर धावत गेलो, भस्को पण माझ्या अंगावर धावत आला. झाली आमची जोरात मारामारी. मग त्यांनी चार मारल्या, मी एक मारली, आणि मग लोक मध्ये पडली आणि त्यांनी मला वाचवला, आपला सोडवला.
नशीब, देवाची कृपाच म्हणायची की तू वाचलायस.
हा हा, या येत्या सोमवारी त्यांनी मला आखाड्यामध्ये लढायचा चॅलेंज केलाय, चॅलेंज.
काय?
हा, मग मी पण तो स्वीकारलाय. असं काय सोडणार आहे मी? मोडलं तरी चालेल, सोडणार नाही.
हम्म.
Family dot com.
सेवक कुठे गेला हा? सेवक, अरे सेवक, सेवक.
काय काय कशाला ओरडतेस? काय झालं?
अगं सेवकला शोधते.
ते कळलं, तुला काय पाहिजे?
सेवक.
अगं म्हणजे तसं नाही, तुझं काय काम आहे ते मला सांग, मी करते.
नाही नाही, मला सेवककडेच काम आहे.
सेवककडे तो रिकाम टेकडा आणि सांगकाम्या काय कामं करणार आहे? एक तर कामाची विल्हेवाट लावेल, नाही तर काम डबल करून ठेवेल. एक नंबरचा मूर्ख आहे तो.
ज्याला मूर्ख बिर्ख बोलायचं काम नाही आणि सांगून ठेवतो तुम्हाला.
हम्म, घ्या, तुमचा चोर सापडला, घ्या. मी फ्रेश होऊन आले.
ए इकडे इकडे पुढे.
ओ हा आलो आलो.
आता जर घरातून पळालास ना तर पुन्हा घरातच घेणार नाही.
झाला आजीनू, आजीनू माझी चूक झाली, मी तुमच्याकडे मदतीला यायलाच पाहिजे नको होता हो.
अरे पण मी तुला बॉस्को पहिलवानापासून संरक्षण करण्याचे धडे देणार होते ना, असं मी तुला वचन दिलंय.
हा तुमचं व्यसन परत घ्या, परत घ्या तुमचं व्यसन. नको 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 मला.
नाही, मी तुझं बॉस्को पहिलवानापासून रक्षण करीन आणि मी तुला ते वचन दिले तर ते वचन मी मोडू शकत नाही.
झाला मी मोडलं तरी चालेल काय?
हो.
हा हो काहीतरीच काय बोलला हो?
म्हणजे मला म्हणायचंय की मी तुला धडे दिल्याशिवाय सोडणारच नाही.
आणि मी निघून गेलो तर
तू बाहेर निघून दाखव, तुझं तंगडं म्हणून हातात देईन.
मी पळून जाईन, पळून.
अ? तू पळून गेलास ना तर नाक्यावरची बॉस्कोची माणसं तुला मारतील किंवा बॉस्को मारेल.
इकडं आड तिकडं झाड, तिकडं हिर, काय करू मी?
ए? काय नाही, चल सरावाला सुरू करूया.
जरा आजीनू, मी जरा किचन मधून माझी बॅग घेऊन येतो. हा कशाला म्हणजे काय, त्याच्यामध्ये माझा मृत्यूपत्र लिहून ठेवतो.
कशाला?
जर सराव करताना माझा काय बरं वाईट झाला तर माझ्या घरच्या लोकांना काहीतरी मिळायला पाहिजे ना.
अरे तुझ्याकडे आहे तरी काय?
आहे तरी काय म्हणजे काय, ही नोकरी कोणाची आहे? ही नोकरी माझीच आहे ना. मग माझ्या नंतर या ठिकाणी ना मी माझ्या बहिणीच्या दिराच्या सासूच्या नातवाला चिकटावाला इकडं मी.
हो मग मी पण त्याला सरावाला बोलवीन आणि त्याला चिकटवलेला उखाडीन.
मग
चले मस्करी बस कर, सराव सुरू करूया. बस, उठ उठ, बस, उठ.
एक दहा चौदा सोळा.
सेवक, सेवक,
हो
सेवक, चहा आण लवकर.
आलो आलो,
सेवक.
हा आलो आलो. जरा वरडता कशाला? I, I, I.
काय रे, काय झालं तुला? असं का चालतोयस?
त्याला आजींच्या व्यायामुला माझी कंबर मोडली.
हे बघ, हे व्यायामामुळे वगैरे ना काहीही होत नाही, कळलं ना?
त्याला तुम्ही बरोबर बोलता हो.
त्याच्यासाठी गरज आहे ती स्टॅमिनाची.
हा, पण हा स्टॅमिना काय आहे? ही काय नवीन कुठली डिश आहे काय? चायनीज डिश सारखी लय मस्त आहे.
तुला गप्प बस. तुला खाणं आणि झोपणं याच्याशिवाय दुसरं काहीच सुचत नाही का?
हा?
अरे स्टॅमिना म्हणजे अम, जास्त वेळ रिंगणात टिकून राहण्याची शक्ती.
होय काय?
हम्म.
त्याला जास्त वेळ रिंगणात टिकून राहिलो ना तर लय मार खाईल मी, लय मार खाईल.
हा. सेवक, सेवक, तू आधी हा भित्रेपणा सोडून दे बघू.
हा, भित्रेपणा सोडून दे.
हा.
याला भित्रेपणा नाही बोलत, याला शानपणा म्हणतात, शानपणा.
मग? हो, लढाई अर्धवट टाकून पळून जाणाऱ्यांना पळपुटा म्हणतात.
हा. होय काय?
हा.
त्यापेक्षा ए लंगडा ए लंगडा असं बोलण्यापेक्षा पळपुटा बोललेला चालेल.
अरे पण तू एवढा कशाला घाबरतोय?
ज्याला घाबरतो तुम्ही अजून संजूताई त्याला बघितलेला नाही आहे.
हा.
हा असा डोंगरा एवढा उंच आहे, त्याची छाती पहाडा एवढी आहे आणि चेहरा एकदम रावणासारखा आहे.
हा.
<laughs> राक्षस राक्षस. हा.
अरे मग हा बॉस्को जर एवढा खतरनाक आहे तर कशाला त्याला ललकारायला जायचं?
मी कुठं गेलो होतो?
मग?
मी त्याला गर्दीमध्ये उभा होतो, तर मागच्या माणसाने मला असं ढकलला आहे, मी त्याच्या छातीवर जाऊन आपटलो.
हा.
बॉस्कोला वाटलं मी त्याच्या अंगावर धावून आलो, म्हणून तो पण माझ्या अंगावर भास्कन धावून आला.
हम्म.
माहितीये काय
अरे पण तुला लागलेलं दिसत नाहीये.
ज्याला मी काय केला माहिती आहे?
हा.
त्यांनी असं मला मुक्का मारला ना तर मी असं खाली वाकलो.
हा.
I I I I.
हा.
मी खाली वाकल्याबरोबर ना त्याचा मुक्का असा सरकन गेला आणि नाक्यावर तर रमेश आहे ना, रमेश त्याच्या नाकावरच बसला.
आणि मग? हा. हा. हा हा हा. बर मग?
मग त्याला घरच्यांनी ओळखला पण नाही, असा काला काला झालेला तो.
अरे हो ना, एवढं जर होतं तर अशा वेळी काय बॉस्कोची माफी मागायची आणि सोडून द्यायचं सगळं.
हा, असा कसा असा कसा ज्याला आपली हेमा होती ना तिकडं.
हा. हेमा, आपली हेमा, तिचा काय प्रश्न?
हा मग हेमा ज्याला संजूताई तुम्हाला कळणार नाही आहे तर जरा आमचा कुचकुच होत आहे असा आहे.
हा. हा. हो हो.
हा हा हा.
आणि फाईट झाली ना तर तुझ्या तब्येतीबरोबर बहुत कुछ होत आहे.
ज्याला असं काय करता हो, धीर द्यायचा सोडून घाबरवता म्हणा.
घाबरवत नाही, तुला सत्य जाणून घ्यायला मदत करते.
हो काय? माझ्या जीवनाचा अंतिम सत्य आहे बॉस्को बॉस्को बॉस्को.
काय? गप्पा बस, चुप. असं हिम्मत हरून चालणार नाही, कळलं?
मग
चल कमॉन, चल.
कुठं?
कुठं?
हा.
तुझा स्टॅमिना वाढवायला, धावायला. चल.
नको
ए, चल
ए बाबा, आलो मी देवा.
चल. दरवाजा.
Family dot com.
सेवक, ए सेवक,
काय हो, काय झालं?
सेवक कुठे गेला?
अहो असं काय करताय? त्या बॉस्को बरोबर आज त्याचा सामना नाही का?
अगं मग आधी नाही का सांगायचंस? आपण दोघे जण पाहायला गेलो असतो. तू नाही गेलीस ती
नाही, त्याने मला तिथे यायची बंदी घातली.
का बरं?
अहो असं काय करताय, मला बीपीचा त्रास नाहीये का?
अगं पण सामना तो लढणार होता ना.
तसं नाही हो, तो काय म्हणाला की बाईसाहेबांनो तुम्ही मला स्वतःच्या पोटच्या मुलाप्रमाणे वाढवलं, तो बॉस्को मला रिंगणात कुदव कुदव कुदवेल, ते काय तुमच्याच्याने पाहणार नाही. मग काय, तिथे जाणं तर सोडाच, मला इथेच चक्कर यायला लागली.
मग त्याच्याबरोबर गेलंय कोण?
त्याच्याबरोबर संजूला आणि आईला तर त्याने तिथे आसपास भटकण्याची पण मनाई केली.
का म्हणून? त्यांना चक्कर येईल म्हणून?
नाही हो, त्यांना बघून ह्याला चक्कर येईल म्हणून. बिचारा सेवक. अहो आईनी आणि संजूने गेला आठवडाभर त्याच्या मागे व्यायामाचा जो ससेमिरा लावलाय ना, त्याने इतका वैतागलाय बिचारा.
या घरात नेहमीच नवनवलाईच्या गोष्टी ऐकायला मिळतात नाही?
हम्म. सेवक,
अरे सेवक, ए सेवक, अरे काय झालं काय तुला?
बापरे, सेवक,
साहेब, साहेब,
सेवक,
अगं हे सेवकच्या नावाने काय हंबाडा पडतोय? मी जिवंत आहे अजून.
सेवक,
सेवक थांब थांब, सेवक सेवक,
सेवक, सेवक.
वाचला वाचला.
बाई साहेबांनो, मी गेलो नाही आहे. साहेबांना सांगा असे दोन चार फटके मारले हो तर मी कायमचा पोचीन हो.
बरं बरं, हा
मी त्या बॉस्कोला सोडणार नाही.
साहेबांनो, माझी ही हालत बास्कोनी केलेली नाही आहे.
मग
माझी ही हालत संजूताई आणि आजीनी केलेली आहे.
काय?
अहो आज सामना होणार म्हणून काल रात्रीपासून संजूताई आणि आजीनी सोसायटीच्या मैदानामध्ये माझ्याकडून लय वेगवेगळे प्रकार करून घेतले. सकाळी उठलो तर मला हा ताप भरलेला, मला उठवत पण नव्हता. माझी हातापायाची ही हालत झालेली. मी बास्को बरोबर रिंगणामध्ये गेलो तर त्याला माझी दया आली आणि मला त्यांनी सोडून दिलं हो. मला ह्याच कळत नाही आहे की संजूताईनी आणि आजीने माझा जीव वाचवला की माझी ही अवस्था करून टाकली. I, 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 I.
ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहो नेम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय. आई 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 हो, I, I, हो.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family dot com.